मुझे सौगंध इस मिट्टी की, ये देश नहीं मिटने दूंगा. याप्रमाणे भारतीय सैनिक, तिन्ही दलाचे प्रमुख भारताच्या सुरक्षेसाठी आपली जीवाची बाजी लावत आहेत आणि भारतातली काही पिलावळं आणि काही न्यूज चॅनल हे ह्यांना काही गोष्टी माहिती नाही आहेत आणि विनाकारण फक्त व्हॉट्सअपवरती 20 पैशांनी 30 पैशांनी मेसेज टाकत बसले. भारत सरकारला माझी पहिली विनंती आहे की आत्ता भारतामध्ये जेवढे काही लोक आहेत, जेवढे काही चॅनल आहेत, ते पहिल्यांदा एकमेकांना मेसेज टाकणं, काहीतरी चुकीची माहिती देणं आधी बंद करावं. परंतु त्यांच्याच सरकारमधली आज पेजवरती भारतीय जनता पार्टीच्या मी बघितलं, देशातल्या सर्व विरोधी पार्टींनी, भारतातल्या सर्व 142 कोटी लोकांना माहिती आहे आणि की आपलं सैन्य दल हे खंबीर आहे, पाकिस्तानच्या प्रत्येक उत्तराला चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकतंय आणि त्यांच्यामध्ये धमक आहे आणि ताकद आहे. परंतु ह्यांची लोक काय मेसेज फिरवतायत की आधीचे जे काही सरकार होते तिथं हल्ल्या झाल्यानंतर कुठलंही उत्तर दिलं जात नव्हतं. अरे बाबानू, प्रत्येक उत्तर दिलं होतं. आता वेळ आपले हे शत्रू जे आहेत हा पाकिस्तान आहे. आपल्या देशातले एकमेकांचे लोक हे शत्रू तुम्ही बनवू नका, तुम्ही देशाचे दुश्मन एकमेकांना करू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि जर बोलायचंच म्हटलं ना तर हे कोण टाकतंय? जो प्रदीप कुरळकर नावाचा माणूस आता जेलमध्ये अटक आहे, त्यांनी भारतातल्या बऱ्याच माहिती पाकिस्तानला दिल्या, तो अटक आहे. त्यांची पिलावळं, त्यांना मानणारी संघातली लोक आज काय मेसेज फिरवतायत? अहो, कुठलंही सरकार असलं तर सैनिक आधी अतिक्रमण पाकिस्तानवरती आपलं करतात हे तुम्हाला माहिती असावं. हे कुठलंही विंग कमांडर जे असतात आणि तिन्ही सेनादलाचे प्रमुख हे निर्णय घेत असतात, त्याला सरकार जे असतं ते अनुमोदन देत असतं फक्त. परंतु ही जी लढाई आहे ती आपली पाकिस्तानसोबत आहे, आपल्या देशातल्या लोकांशी, विरोधी पक्षातल्या लोकांशी लढाई नाहीये. त्याच्यामुळं ह्या संघटनांना माझी विनंती आहे की आत्ता कुठलेही मेसेज, जोपर्यंत ही परिस्थिती स्थिर होत नाही तोपर्यंत काही मेसेज टाकू नये. भारतात कसलाही भ्रम पसरवू नये. भारत हा समृद्ध आहे, तिन्ही दलाचे प्रमुख त्याला उत्तर द्यायला खंबीर आहेत आणि त्यांच्यावरती पूर्णपणे आम्हाला विश्वास आहे. एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. जय हिंद.